सांगलीच्या बोरगाव गावातील कोरड्याच्या मळ्यावर तब्बल 500 एकरा जागेत भव्य बैलगाडा शर्यत पार पडली. महाराष्ट्रातील आणि कर्नाटक, गोव्यातील सुमारे हजारो गाड्या या स्पर्धेत सहभागी झाल्या. या मैदानावर जणू एक वेगळंच विश्व उभा राहिलं होतं. शेकडो तंबू, रांगा रांगेने उभा गाड्या, सजलेले बैल, हातात भगवे झेंडे आणि पारंपरिक वाद्याचा गजर. सकाळपासूनच प्रेक्षकांच्या गर्दीनं बोरगाव गजबजलं होतं. ही शर्यत म्हणजे फक्त बैलाची नव्हे, तर महाराष्ट्राच्या आत्म्याची शर्यत होती. या ऐतिहासिक आयोजनामागे होते तब्बल महाराष्ट्र केसरी विजेते आणि शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे नेते chandrahar Patil. कुस्तीच्या आखाड्यात आपलं वर्चस्व सिद्ध केलेल्या या पैलवानाने यावेळी बैलगाड्याचं रणांगण गाजवलं. त्यांनी सांगलीकरांना एक असं दृश्य दिलं, त्यांनी राज्यभर चर्चा रंगली. chandrahar Patil यांनी या स्पर्धेत बैलगाडा शर्यत संघटनेचं पहिलं अधिवेशन आयोजित केलं. यात भव्य दिव्य स्वरूप दिलं. त्यांच्या नेतृत्वाखालील झालेल्या या शर्यतीला केवळ स्थानिक नव्हे, तर राज्यस्तरीय महत्त्व प्राप्त झालं. या स्पर्धेला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे प्रमुख नेते एकनाथ शिंदे स्वतः उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीनं या शर्यतीचं राजकीय वजन वाढलं. एकनाथ शिंदे यांनी या ठिकाणी या भाषणात सांगितलं, बैल हा आपल्या शेतकऱ्यांचा खरा साथीदार आहे. अशा स्पर्धेमुळे गावागावातील संस्कृती जिवंत राहते. सरकार अशा उपक्रमांना प्रोत्साहन देईल. या उपस्थितीमुळे सांगलीच्या या शर्यतीकडे राज्यातील माध्यमांचं लक्ष वेधलं गेलं. यंदाच्या शर्यतीत सर्वात मोठं आकर्षण होतं बक्षिसाचं, कारण या शर्यतीत दोन ब्रँड न्यू फॉर्च्युनर गाड्या आणि दोन महिंद्रा थार, 7 ट्रॅक्टर आणि तब्बल 150 दुचाकी अशी भव्य बक्षीस जाहीर करण्यात आली होती. इतकं मोठं पारितोषिक महाराष्ट्रातील कोणत्याही बैलगाडा शर्यतीला यापूर्वी पाहायला मिळालं नव्हतं. यामुळेच राज्यातील गाडा मालकांना या स्पर्धेत सहभागीसाठी धाव घेतली. सकाळपासूनच मैदानावर गर्दी उफाळली होती. एकीकडं सजलेले बैल, त्यांच्या अंगावर पारंपरिक रंग, घंटा आणि नक्षीकाम, तर दुसरीकडं प्रेक्षकांच्या आरोळ्या, फटाक्यांचा आवाज आणि ढोलताशाचा गजर. हे दृश्य एखाद्या उत्सवासारखं वाटत होतं. शर्यतीच्या सुरुवातीला मैदानावर 100पेक्षा अधिक गाड्या एकाच वेळी धावताना दिसल्या. धुळ्याची लाटेत बैलांची स्पर्धा सुरू झाली आणि मैदानावर धुराळा उडाला. स्पर्धा विविध फेऱ्यांमध्ये पार पडली. प्रत्येक फेरीत वेग, संतुलन आणि बैलाची ताकद पाहून प्रेक्षकांनी गुण दिले. संध्याकाळी झालेल्या फायनल फेरीत मैदानात उतरले हेलिकॉप्टर बायजा.
या ब्रेक फेल हे दोन सुपरस्टार बैल जोडी इतकी वेगवान होती की काही सेकंदात त्यांनी इतरांना मागे टाकले. मैदानावरचे समन्वयता आणि जोश पाहून प्रेक्षक अक्षरशः उभे राहून टाळ्या वाजवत होते. या जोडीनं श्रीनाथ केसरीचा किताब जिंकला आणि सांगलीचा अभिमान वाढवला. दुसरे पारितोषिकासाठी चुरशीची झुंज झाली. लखन आणि सर्जा या बैलजोडीनं अप्रतिम वेग दाखवत दुसरी फॉर्च्युनर गाडी आपल्या मालकाच्या नावावर केली. ही जोडीसुद्धा स्पर्धेतील चर्चेचा विषय ठरली. फायनलचा निकाल मध्यरात्री जाहीर झाला. जिंकणाऱ्या जोडीच्या मालकांनी जेव्हा गाडीचं बक्षीस स्वीकारलं तेव्हा मैदानात जल्लोष उफाळला. फटाके, ढोलताशे, भगवे झेंडे आणि जय महाराष्ट्राच्या घोषणा. लोकांनी विजेत्यांच्या बैलांना फुलांच्या हाराने सजवलं, त्यांना पाणी, गूळ दिलं आणि देवळात नेऊन पूजा केली. ही होती शेतकऱ्यांच्या मेहनतीतील दिलेली खरी दाद. chandrahar Patil यांनी घोषणा केली, या विजेत्यांचा सन्मान मुंबई मंत्रालयासमोर करण्यात येईल. पुढील वर्षाच्या शर्यतीसाठी BMW car बक्षीस म्हणून दिली जाईल. या बक्षिसांनी उपस्थितांचा उत्साह आणखी वाढला. महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यातील गाडा मालकांनी पुढील स्पर्धेसाठी तयारी सुरू केली आहे. या भव्य शर्यतीत प्राण्यांच्या सुरक्षेसाठी विशेष लक्ष देण्यात आलं. मैदानावर वैद्यकीय पथक, पशुवैद्यकीय तज्ज्ञ आणि आपत्कालीन रुग्णालय सज्ज ठेवण्यात आलं होतं. प्रत्येक गाडीची नोंदणी, बैलांची तपासणी आणि वैद्यकीय प्रमाणपत्र अनिवार्य करण्यात आलं होतं. शर्यतीपूर्वी बैलांच्या आहार, आरोग्याची तपासणी झाली. या सर्वांमुळे शर्यतीला कायदेशीर व सुरक्षित स्वरूप मिळालं. त्यामुळे सरकार आणि स्थानिक प्रशासनाने प्रशंसा केली. या शर्यतीमुळे सांगली जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर आर्थिक उलाढाल झाली. हॉटेल, ट्रॅव्हल्स, व्यापारी, कपडे आणि खाद्यपदार्थ विक्रेते सर्वांनाच व्यवसाय मिळाला. सुमारे 50 ते 60 हजार प्रेक्षकांनी या मैदानाला भेट दिली असल्याचा अंदाज आहे. यामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळाली आणि गावकऱ्यांना रोजगाराची संधी मिळाली. या शर्यतीच्या माध्यमातून chandrahar Patil यांनी पुन्हा एकदा राजकीय पलटवार आपली उपस्थिती दाखवली. या शर्यतीपूर्वी शिवसेना ठाकरे गटातून लोकसभा निवडणूक लढवली होती, पण काही महिन्यापूर्वी त्यांनी शिंदे गटात प्रवेश केला. या आयोजनानंतर त्यांनी दाखवून दिलं की ते केवळ खेळाडू नाहीत, तर संघटक आणि प्रभावी नेते आहेत. त्यांनी केलेल्या या यशस्वी स्पर्धेने आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची पार्श्वभूमीवर त्यांचा प्रभाव वाढला आहे. बैलगाडा शर्यत ही केवळ खेळ नाही, तर आपल्या संस्कृतीचा वारसा आहे. शतानुशत शेतकरी आपले बैल सण, उत्सव आणि कष्टाशी जोडलेले पाहतो. या स्पर्धा म्हणजे त्या नात्याचा साजरीकरण आणि शर्यतीमुळे तरुण पिढीतही परंपरेबद्दल अभिमान निर्माण झाला आहे.
बोरगावच्या मैदानावर दिसलेले तरुण महिलांचा सहभाग आणि मुलांचा उत्साह, चेहऱ्यावरचा आनंद हे सर्व दृश्य प्रेरणादायी होतं. chandrahar Patil यांनी पुढील शर्यतीसाठी BMW car बक्षीस देण्याची घोषणा केल्यानंतर राज्यातील बैलगाडा मालकांनी तयारी सुरू केली आहे. ही घोषणा महाराष्ट्रातील बैलगाडा शोकांतिकेसाठी एक नवीन लक्ष ठरली आहे. त्याचबरोबर बैलगाडा शर्यत संघटनेचे पुढील अधिवेशन आणि नियोजन पुढच्या काही महिन्यात ठरवण्यात येणार आहे. बोरगावच्या ही शर्यत म्हणजे माणूस आणि बैल यांच्या भावनिक नात्याचं प्रतीक आहे. एका बाजूला आधुनिक गाड्या बक्षिसं म्हणून दिल्या जात होत्या आणि दुसऱ्या बाजूला बैलांच्या डोळ्यात मातीचा अभिमान होता. याच सुंदर वर्णन एखाद्या कवीनं असं केलं असतं, ही शर्यत बैलांची नाही, तर ही शर्यत आपल्या संस्कृतीची, श्वासाची आहे. सांगलीच्या या शर्यतीनं दाखवून दिलं की महाराष्ट्र अजूनही आपल्या परंपरेवर, मेहनतीवर आणि सन्मानावर जगतो. तर बैलगाडा शर्यतीबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा.